नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत कोल्हापूर दौऱ्यावर. तुम्हाला आधीच भरपूर कोल्हापूरचे व्हिडिओ आता आपण दाखवलेले आहेत. आता आलेलो आहे कोल्हापूरमधील राजारामपुरी या भागामध्ये आणि त्या ठिकाणी नवव्या गल्लीमध्ये आपण माझ्या मागं बघताय हॉटेल वाडा, जो मिसळ आणि कटवाडा यासाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणची मिसळ आणि कटवाडा कसा आहे ते बघण्यासाठी आता आपण जाणार आहोत. चला तर जाऊयात या हॉटेलमध्ये. कोल्हापुरी वाडा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. मित्रांनो, हा कोल्हापुरी वाडा आहे जो, ह्याचा लुकसुद्धा जो आहे हा जुन्या वाड्या पद्धतीचाच आहे, तो तसाच ठेवलेला आहे आणि आतमध्ये मग त्यांनी वेगवेगळं इंटेरियर केलेलं आहे. हे आहे यांचं काउंटर या ठिकाणी आहे सुरुवातीलाच. मित्रांनो, आतमध्ये जी बैठक व्यवस्था आहे ही नवीन पद्धतीने थोडीशी याला मॉडिफाईड केलेली आहे. त्यामुळं वाडा जरी बाहेरनं दिसण्यासारखा असेल तरी आतमध्ये आपण पूर्ण ह्याचा लुक जो आहे हा बघू शकतो. मॉडिफाईड केलेला आहे, नवीन पद्धतीने केलेला आहे. बघूयात आता इथले पदार्थ कसे आहेत ते. मित्रांनो, यांचा जो स्पेशल शेव चिवडा आहे हा मिसळमध्ये वापरला जातो. कोथिंबीर, मटकी, बटाटा भाजी. ही आहे कोल्हापुरी तिखट चटणी जी आपल्याला मिसळबरोबर एक्स्ट्रा मिळते. मित्रांनो, ही आहे स्पेशल स्पायसी चटणी, पापड हे आहे. या ऑर्डर प्लेससाठीची संपूर्ण थाळी जी आहे ही सेटअप झालेली आहे. मिसळ जी आहे, मिसळ प्लेट जी आहे भरणं चालू होते, त्याच्यामध्ये सुरुवातीला त्यामध्ये मटकी आहे, बटाट्याची भाजी आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आता शेव चिवडा जो आहे हा टाकला जातो.
हा आहे यांचा मिसळचा रस्सा, तर्री, कट जे काय म्हणता येईल आपण ते बघूयात हे. आणि आता सकाळी साधारणतः साडेआठ वाजलेत आणि यांचं मिसळ जे आहे ही तयार आहे. अशी तर्रीयुक्त मसाला मस्तपैकी या ठिकाणी मिसळ जी आहे यांचा आपण जे मटकी, बटाट्याची भाजी, शेवचिवडा यामध्ये हे जे वाटे तयार केले जात आहेत, हां, आणि त्याच्यावर तर्री आहे, गार्निशिंगसाठी कोथिंबीर. मित्रांनो, ही वाडा स्पेशल मिसळ जी आहे तयार होते. या ठिकाणी शेवचिवडा आहे, त्यानंतर यांचा तिखट मसाला, त्यानंतर कांदा लिंबू, दही, सोलकढी आणि शेवचिवडा, त्यानंतर त्यामध्ये आहेत पाव आणि एक पापड, त्याबरोबर आपल्याला चमचा. वाडा स्पेशल मिसळ जी आहे ही तयार झालेली आहे. मित्रांनो, आता आपण बघणार आहोत इथली रेग्युलर मिसळ, ज्यामध्ये यांचा मसाला आहे, कांदा लिंबू, त्याचप्रमाणे फरसाण, शेवचिवडा आणि पाव. अशा पद्धतीची ही रेग्युलर मिसळ आहे जी यांची येते.
माझं नाव आदित्य शर्मा आहे. आम्ही कोल्हापूरमध्ये सी पी आर हॉस्पिटलमध्ये शिकायला आहेत आणि आम्ही दरवेळेस वाडा मिसळला येत असतो. यांची ही वाडा मिसळ थाळी ही सगळ्यात बेस्ट आहे. ह्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे सोलकढी, दही वगैरे आणि भरपूर क्वांटिटी वगैरे, पापड वगैरे सगळं असतं आणि टेस्ट एकदम भारी आहे, लय भारी.
माझं नाव अश्विनी रवींद्र रेडकर. मी बेळगाव कर्नाटकवरून आलेली आहे. पहिल्यांदाच कोल्हापूर वडापाव म वडा म वाडामध्ये आलेली आहे आणि टेस्ट खूपच सुंदर आहे.
माझं नाव कार्तिक आहे, कार्तिक सुतार. मी इथं गेले एक दोन तीन वर्ष झाले येतो आहे आणि इथली मिसळ खूप छान आहे.
आ, तुझ्या पोच. मित्रांनो, हा आहे कटवडा आणि त्याच्यामध्ये कट आहे आणि त्याबरोबर तर्री, शेव चिवडा आणि कोथिंबीर. याबरोबर आपल्याला कांदा, लिंबू, पाव आणि दही असा हा कटवडा येतो. मित्रांनो, आपला कटवडा आणि स्पेशल वाडा स्पेशल मिसळ या ठिकाणी आलेली आहे. हा आहे कटवडा आणि हा आहे वाडा स्पेशल मिसळ. मिसळमध्ये सगळ्यात सुरुवातीला जे आहे आपण लिंबू पिळून घेऊया, त्यानंतर त्यामध्ये टाकूयात कांदा. हा जो मसाला आहे हा तिखट मसाला आहे, हा आपण थोडासा घेऊयात. मस्तपैकी त्याला मिक्स करून आधी नुसती मिसळची चव बघूया कशी आहे. गरमागरम मिसळ, वा. आता आपण बघणार आहोत कटवडा. कोल्हापूरमध्ये कटवडा आणि मिसळ या दोन गोष्टी खूप प्रसिद्ध आहेत. यामध्ये पण सुरुवातीला आपण घेऊयात लिंबू, त्यानंतर त्याच्यावर कांदा. कांदा लिंबूची टेस्ट आपण हे घेतल्यानंतर आता ह्या कटवडाची टेस्ट घेऊयात. गरमागरम वडा जर आपल्याला जास्त तिखट असेल तर याबरोबर मस्त असं दही आणि फ्लेवर जो आहे हा मस्तपैकी बदलतो. दह्यामुळे थोडासा आंबटपणा आणि जे तिखट आहे तो थोडंसं कमी होतं. चला मित्रांनो, आता हे आपण मिसळ आणि कटवाडा दोन्ही संपवणार आहोत आणि पुन्हा याच ठिकाणी आपण भेटूयात. आलोच.
नमस्कार, मी Venkateshwara cooperative power and agro processing limited ह्या सोसायटीतून जय जवान जय किसानच्या माध्यमातून आपल्याला अ, कोल्हापुरी वाडा ह्या ठिकाणी आज आपण ब्रेकफास्ट नाश्ता अ, जे आपण अ, घेतला, आम्हाला खरोखर अ, फार बरं वाटलं आणि टेस्ट पण चांगली वाटली. आणि आपल्या व्यंकटेश्वरा कोऑपरेटिव्ह ह्या सोसायटीच्या माध्यमातून आपल्या स्वतःचं प्रोडक्ट आपल्या जवान आणि शेतकऱ्यांना घेऊन कार्य करून आज आपण आम्ही तुम्हाला हा एक व्यंकटेश्वराकडून प्रेझेंट करायला लागलो. धन्यवाद.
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 यांचा जो आपल्याला सॅम्पल आहे हे अनलिमिटेड आहे, त्यामुळे आपण किती घेऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणचा कोल्हापुरी वाड्यामधला आपला नाश्ता जो आहे हा सकाळचा झालेला आहे. मिसळ आणि कटवाड्याबरोबर नंतरच एक्स्ट्रामध्ये आपल्याला ताकसुद्धा आहे, सोलकढीसुद्धा आहे. आपण यातली आता सोलकढी जी आहे आणि यांच्याकडे कॉफीसुद्धा आहे, त्यामुळे आपण ताक, सोलकढी किंवा कॉफी हे मागवू शकता. आपण त्यातले सोलकढी प्रिफर करतोय. वा मित्रांनो, कोल्हापूरची मिसळ आणि कटवाडा जो आहे हा अतिशय प्रसिद्ध आहे. त्यामुळं तुम्ही जर कोल्हापूरमध्ये आलात तर नक्की या मिसळ हाऊसला मीठ जे त्या ठिकाणी आपल्याला स्पेशल कोल्हापुरी वाडा मिसळ आणि कटवाडा टेस्ट करता येणार आहे. त्यामुळे एकदा नक्की भेट द्या. आणि असेच वेगवेगळ्या हॉटेल्स आणि त्यांची माहिती घेण्यासाठी आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.